धनुरास. धनुराशीच्या जातकांसाठी आठवडा अत्यंत निर्णायक ऊर्जेचा संगम घेऊन येणार आहे, ज्यामुळे तुमच्या अंतर्मनात प्रचंड जागरूकता निर्माण होईल आणि आयुष्यात खूप दिवस थांबलेली काही गती अखेर पुढे सरकू शकेल. या आठवड्यात गुरुची अनुकूलता तुमच्या विचारांना व्यापक दृष्टी देईल आणि प्रत्येक कृतीमध्ये एक वेगळी चमक दिसेल. नवीन कामांचे संकेत लाभतील आणि जुन्या अडथळ्यांना दूर करण्याची क्षमता वाढेल. तुमचे आत्मविश्वासपूर्ण व्यक्तिमत्व इतरांना सहज आकर्षित करेल. अनेक ठिकाणी तुमची उपस्थिती विशेष प्रभाव पाडेल. या आठवड्यात तुम्हाला स्वतःकडे पाहण्याची आणि स्वतःला विकसित करण्याची उत्कृष्ट संधी मिळेल. तुमच्या स्वभावातील उत्कटता तुम्हाला सर्व प्रकारच्या कार्यात सरस बनवेल आणि महत्त्वाची ध्येयपूर्ती शक्य करेल. संपूर्ण आठवडा ऊर्जा, उत्साह, आत्मविश्वास आणि आध्यात्मिक स्थैर्याने भरलेला असेल. समजूतदारपणा वाढेल आणि चुकीच्या लोकांपासून दूर राहण्याची क्षमता मजबूत होईल. ज्येष्ठांचे मार्गदर्शन या आठवड्यात तुम्हाला नवीन दिशा दाखवेल आणि अनेक निर्णय सुलभ करून जाईल. तुमच्या योजनांमध्ये प्रामाणिकपणा आणि सातत्य दिसेल, म्हणून अनेक अपूर्ण गोष्टी या आठवड्यात पूर्णत्वास येतील. काही प्रसंगी भावनिक उतार चढाव जाणवतील, पण तुम्ही तुमचे मन स्थिर ठेवू शकाल. तुमच्या मनात नवीन अध्याय सुरू होण्याची तयारी होईल. त्या दिशेने योग्य संधीही मिळतील. मनात आशावाद वाढेल आणि प्रत्येक परिस्थितीत प्रकाश दिसू लागेल. या आठवड्यात तुमचे व्यक्तिमत्व पूर्वीपेक्षा अधिक तेजस्वी होईल आणि समाजात आदर वाढणार आहे. ज्यांनी तुमच्यावर विश्वास ठेवला नाही तेच ह्या आठवड्यात तुमच्या गुणवत्तेची दखल घेणार आहेत. कामात तुम्हाला मोठा महत्त्वाचा निर्णय घ्यावा लागेल आणि तो तुमच्या फायद्यात जाण्याची शक्यता मोठी निर्माण होणार आहे. तुमच्या शब्दांना वजन येईल आणि म्हणून कोणाशीही बोलताना योग्य शब्दांचाच वापर करा. तुमची कार्यक्षमता अत्यंत वाढेल आणि तुमच्याकडून अपेक्षेपेक्षा अधिक चांगले काम होईल. तुमच्या विचारांमध्ये स्पष्टता येईल आणि आयुष्याचे उद्दिष्ट अधिक नीट समजेल. धनुराशीच्या जातकांसाठी आठवडा नवीन अनुभवांची आणि सकारात्मक घडामोडींची देणगी देणारा ठरेल. सकाळी ध्यान आणि प्रार्थना तुमचे मन स्थिर ठेवण्यासाठी खूप मदत करतील. शारीरिक आरोग्य सुधारेल आणि जुन्या तक्रारी कमी होतील. आध्यात्मिक ऊर्जा प्रचंड वाढणार असून तुम्हाला कोणत्याही कार्यात थकवा जाणवणार नाही. तुमचे प्रयत्न योग्य दिशेने होतील आणि फळे देखील हळूहळू मिळू लागतील. तुमच्या आयुष्यात महत्त्वाची व्यक्ती प्रवेश करू शकते, जी भविष्यात तुम्हाला संरक्षण देईल. काही जातकांना अचानक प्रवास योग येतील आणि तो अत्यंत शुभ ठरेल. कामाच्या ठिकाणी तुम्हाला जबाबदारी वाढेल, पण त्यानुसार मान सन्मानही मिळणार आहे. ज्यांना नोकरी बदलायची होती त्यांना आता प्रत्यक्ष संधी दिसू लागेल. व्यावसायिकांसाठी आठवडा नवीन गुंतवणूक आणि नवीन करार करण्यासाठी चांगला राहणार असून तुमच्या संवाद शैलीत जादू येईल आणि तुम्ही सहजतेने अनेकांची मनं जिंकून घ्याल. ज्या लोकांनी तुमच्यावर अन्याय केला होता त्यांना ह्या आठवड्यात त्यांच्या केलेल्या चुकीची जाणीव होईल. तुमच्या जीवनातील प्रलंबित निर्णय आता स्पष्ट होऊ लागतील आणि योग्य दिशा मिळेल. धनलाभाचे अनेक संकेत ह्या आठवड्यात असणार असून योग्य कार्यपद्धती करणे गरजेचे आहे. या आठवड्यात तुम्ही केलेल्या कष्टांचे फळ भविष्यात मोठं यशकीर्ती संपदा प्राप्त करून देईल. घरातील वातावरण उबदारपणा आणि सामंजस्य वाढवणारे ठरेल. कुटुंबातील प्रत्येक व्यक्ती तुमच्यावर विश्वास ठेवेल आणि महत्त्वाच्या कामात तुमचे मत विचारात घेईल.
आध्यात्मिक क्षेत्रात तुमचा कल वाढेल आणि तुम्हाला ईश्वरी कृपेचे सूक्ष्म संकेतही मिळतील. तुमची मनोकामना हळूहळू पूर्णत्वाकडे जाईल अशी शक्यता या आठवड्यात अधिक आहे. धनुराशीच्या लोकांनी या आठवड्यात रागावर नियंत्रण ठेवणं अत्यंत गरजेचं आहे. तुमच्या मनातील आदर्श तुमची जीवनदृष्टी तुमचे जगणे प्रकाशमान करेल. तुमचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी काही मोठ्या संधी समोर येऊ शकतात. तुमची योजना जितकी मोठी तितका यशाचा दर वाढताना दिसेल. धैर्य आणि बुद्धिमत्ता ह्यांचा योग्य संगम ह्या आठवड्यात साधला जाईल. तुम्ही घेतलेल्या निर्णयांचा परिणाम पुढील काही महिन्यांवर मोठा प्रभावशाली ठरेल. तुमच्या सामाजिक वर्तुळ वाढणार असून अनेक प्रभावशाली व्यक्तींशी तुम्ही या आठवड्यात संपर्क करू शकाल. या आठवड्यात तुम्ही घेतलेल्या काही भेटी भविष्यात मोठा फायदा ठरतील. भविष्यातील आर्थिक प्रगतीसाठी गुरुवार आणि शनिवार महत्त्वपूर्ण राहील. तुमच्या मनातील द्विधाभाव संपेल आणि तुम्ही स्पष्ट विचार करू शकाल. प्रेमसंबंधात नवीन उमेद आणि पारदर्शकता वाढेल, म्हणून नातेसंबंध अधिक गोड बनतील. जोडीदाराच्या मनातील काही गोष्टी समजून घेण्यासाठी तुम्ही अधिक वेळ देणं गरजेचं आहे. एकमेकांमधील गैरसमज दूर होतील आणि नात्यात आपलेपणा वाढेल. एकट्या असलेल्या व्यक्तींसाठी नवीन आकर्षण निर्माण होऊ शकते, ज्यामुळे प्रेमी जीवनामध्ये नवीन दिशा मिळेल आणि तुमच्या व्यक्तिमत्वातील प्रामाणिकपणा तुमच्या साथीदाराला तुमच्या अधिक जवळ आणेल. आर्थिक बाबतीत महत्त्वाचे निर्णय घेताना सावधगिरी बाळगणं आवश्यक आहे. लाभ मिळण्याची शक्यता आहे, मात्र कुठल्याही प्रकारची घाई करू नका. गुंतवणुकीसाठी बुधवारी योग्य स्थिती निर्माण होताना दिसेल. ज्या कामात पैसा अडकला होता ते परत मिळण्याचे सर्व संकेत तयार आहेत. तुम्हाला काही जुने आर्थिक स्रोत पुन्हा सक्रिय होतील आणि फायदा देखील मिळेल. व्यवसायाचा विस्तार करण्याचा विचार करणाऱ्यांसाठी ही वेळ अत्यंत शुभ असून कष्टाचे फळ काही वेळा उशिरा मिळेल, पण योग्य वेळीच प्राप्त होईल. तुमच्या सहकाऱ्यांकडून पूर्ण सहकार्य मिळेल आणि त्यांच्या मदतीने अनेक कामे वेळेत पूर्ण कराल. कामाच्या ठिकाणी तुमच्या नेतृत्वगुणांची प्रशंसा होईल आणि प्रमोशनची शक्यता काही जातकांना ह्या आठवड्यात जवळपास दिसू शकते. तुमच्या वरिष्ठांना तुमचे कार्य विशेष आवडेल आणि तुमची प्रगती वेगाने होईल. तुमच्या कल्पनांना योग्य लोक पाठिंबा देतील आणि तुम्हाला आपल्या क्षेत्रात एक नवीन ओळख मिळेल. आरोग्याच्या दृष्टीने धनुराशीच्या जातकांना आठवडा सुधारणा दाखवणारा असून तुम्हाला हवी ती ऊर्जा ह्या आठवड्यात तुम्ही आत्मसात करू शकाल. मानसिक तणाव कमी होईल आणि मन शांत होईल. ध्यान आणि योग केल्यास मनातील अस्थिरता पूर्ण दूर होईल. तुम्हाला शरीरातील सकारात्मक बदल जाणवतील. कोणतीही जुनी वैद्यकीय तक्रार हळूहळू कमी होईल आणि तुम्ही स्वतःसाठी काही चांगले बदल करण्याची तयारी करू शकाल. अन्न पाण्याकडे विशेष लक्ष दिल्यास उत्तम आरोग्य राहील. या आठवड्यात तुम्ही स्वतःला आध्यात्मिक पातळीवर उंचावू शकाल. घरात दिवा लावणे व प्रसन्न वातावरण ठेवणे तुमच्या मनाला चांगला परिणाम देईल. तुमची स्मरणशक्ती वाढेल आणि शिकण्याची क्षमता देखील प्रचंड होणार आहे. विद्यार्थ्यांसाठी आठवडा अत्यंत उपयुक्त ठरेल आणि अध्ययनात योग्य प्रगती साधू शकाल. स्पर्धा परीक्षेमध्ये केलेली तयारी योग्य दिशेने जाईल आणि यशाची शक्यता देखील वाढणार आहे. थकवा कमी होईल, पण पूर्ण विश्रांती घेणे आवश्यक आहे. त्याचे चांगले परिणाम तुम्हाला दिसतील. तुमच्या मनात येणाऱ्या प्रेरणादायी विचारांचा वापर केल्यास जीवनातील गोंधळ मोठ्या प्रमाणात दूर होईल. एखाद्या वडीलधाऱ्या किंवा गुरुजनांच्या आशीर्वादाने मोठे काम तुम्ही सहजपणे करू शकाल. तुम्हाला तुमच्या जीवनाचा उद्देश अधिक स्पष्ट दिसेल. कोणतेही मोठे पाऊल उचलण्यास ह्या आठवड्यात तुम्हाला धैर्य मिळेल. धनुराशीच्या लोकांनी ह्या आठवड्यात संयम जपला तर शुभफळ निश्चित मिळेल. तुमच्या आयुष्यातील काही अंधारे कोपरे उजाळण्यास या आठवड्यात देवाची कृपा तुम्हाला प्राप्त होईल. तुमची सर्वात मोठी शक्ती म्हणजे तुमची सकारात्मकता आणि ह्याच गुणामुळे तुम्ही अडचणींवर मात कराल. या आठवड्यात तुम्ही कितीही कठीण काम केले तरी त्याचा परिणाम यशस्वी होणार आहे. तुमच्या विचारातील सत्यता आणि बोलण्यातील स्पष्टता तुम्हाला मोठा मान मिळवून देईल. तुम्ही स्वतःबद्दल खूप काही जाणून घ्याल आणि तुमची ओळख अधिक मजबूत होईल. तुमची आध्यात्मिक संवेदनशीलता वाढणार असून मन प्रकाशमय बनेल. तुमच्या मनातील स्वप्न हळूहळू वास्तविकतेत उतरण्यास सुरुवात होईल. तुमचा जीवनप्रवास या आठवड्यात एका सुंदर टप्प्यावर येऊन पोहोचेल. धनुराशीसाठी या आठवड्याचा ShubhaRang आहे पिवळा, ShubhaAnk आहे 3, शुभवार आहे गुरुवार, शुभ दिनांक आहे 30 नोव्हेंबर, 3 डिसेंबर व 6 डिसेंबर. व धनुराशीसाठी या आठवड्याचा विशेष उपाय, येत्या आठवड्यात रोज सकाळी घराच्या ईशान्य दिशेला दिवा लावा आणि ओम बृहस्पतये नमः हा मंत्र 27 वेळेला जप करा. त्यामुळे येणारे अडथळे दूर होतील, संधी प्राप्त होतील, मनःशांती वाढेल आणि त्याचा योग्य अनुभव तुम्हाला घेता येईल.